पाण्याकडे बघ. अरे तो पाय टाक.
नमस्कार, आपण आता आहोत सातारा हे मोठं जिल्ह्याचं ठिकाण असल्यापासून जे आपण ठोसेघर धबधबा आहे आणि या ठोसेघर धबधब्यापासून एक सात ते आठ किलोमीटर अंतरावर जगमीन गाव आहे. हे आहे सातारा तालुक्यामध्ये आणि या ठिकाणी आपण आलोय ते हे शेवटचं ठिकाण म्हणजे सातारा तालुक्याचं शेवटचं ठिकाण म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
शेवटचं टॉप. तारळी नदीचं हे उगमच आहे.
आणि हा ही तुम्ही स समोर जी नदी पाहताय ना, ती नदी आहे तारळी नदी आणि ही थोड्या अंतरावरतीच हिचा उगम पावलेला आहे. आणि या न नदीच्या तीरावरतीच जगमीन गाव वसलेलं आहे. गेले पंच्याहत्तर वर्षापासून या गावाला ज्या नागरी सुविधा म्हणजे मूलभूत जे सुविधा पाहिजे असतात त्या मिळालेल्या नाहीत. आता काही वर्षांपूर्वी या रस्ता झालेला आहे पण काही अंतरावरतीच. आणि या इथं जे आपण ही नदी पाहतोय ना, त्या नदीपासून सुमारे एक किलोमीटर अंतरावर सुद्धा आणखी काही घरे आहेत, पण या लोकांना जायचं झालं तर ही नदी पार करून जावं लागतं. आणि अशातच ही नदी पाहिली तर तुम्ही इथं एक समस्या निर्माण झाली. या लोकांनी आपली जाण्या येण्यासाठी जी सुविधा केलेली आहे ती पोल, जे इलेक्ट्रिक पोल आहे ते टाकून केलेले आहे. आणि ह्या इलेक्ट्रिक पोलवरूनच या म्हणजे याच्यावरून मार्गक्रमण करावं लागतं. या ठिकाणाहून या पलीकडच्या गावातून म्हणजे ह्या जगमीन गावातील जी काही छोटी गावं आहेत, घरं आहेत, साधारण वीस पंचवीस घरं या ठिकाणी आहेत, त्यातली काही जे विद्यार्थी आहेत ते या रस्त्यानेच म्हणजे या जे पोल केलेला आहे ना, या पोलवरूनच यावं लागतं. इतकी बिट बिकट अवस्था आहे. पावसा पावसाचे दिवस आहेत आता आणि या नदीला, तारळ नदीला भरपूर पाणी आलेलं आहे. जर पूर आला तर हे हा ब्रिज ज्यां त्यांनी जो बनवलेला आहे हा पूर्ण पाण्याखाली जावा लागतो. पाण्याखाली गेले की जाण्यायेण्याचा प्रवास पूर्ण बंद असतो. अशातच आपल्याबरोबर इथले काही नागरिक आहेत, माझे माझे जे माजी सरपंच आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करूया. बाबा, मला सांगा, गेले पंच्याहत्तर वर्ष झाले आपण या ठिकाणी राहताय, तुमचं वय आता मला वाटतं सत्तर ऐंशी तरी असेल, म्हणजे स्वातंत्र्यानंतर तुम्हाला इथं अजून सुविधासुद्धा मिळाली नाहीत.
हो. नाही नाही.
आज इथली परिस्थिती पाहिली तर तुम्ही या इलेक्ट्रिक पोल म्हणजे हे तुम्हीच टाकलेला दिसतोय, म्हणजे तुमच्या सोयीसाठी तुम्ही केलाय, तर काय सांगाल तुम्ही?
हो, आम्ही आम्ही हो. हे सांगायचं म्हणजे काय, इथं येण्या जाण्याची वेगळं आणि वस्ती आहे ती आड्याल निमी नदीचे पड्याल निमी आहे.
हम्म.
त्या तिकू तिकडची इकडं आणि इकडचं तिकडं जाता येत नाही, काय नाही. आणि जनावरं जर आ- आली तर ते ते नदीमध्ये व्हावते तर मोठ्या पुरामध्ये, असं पण होते घटना.
हो. हं. बर. मग हे हा जो परिसर आहे यात शाळेचा विषय एक अ, प्रामुख्याने अ, बोलला जातो, म्हणजे मुलांना समस्या येते शाळेची जाण्या येण्याची, त्याची कशी काय निराकरण केलं जाते?
शा शा शाळ शाळा आता तर ते हे जिल्हा परिषदेमध्येच इथंच बस भरती
ते शाळा आता तिकडे
हा, अच्छा.
हे आ- अंगणवाडीची.
बर.
आता अंगणवाडी इकडं हे बाजूला आहे, परंतु ती जा पाण्यामुळं हो, त्यामुळं जिल्हा परिषदे शाळेतच तिथं मुलं बसते ती.
हं. जाणता येत नाही. मग आता ही समस्या गेले प पंच्याहत्तर वर्ष चालूच आहे. आपण याबाबत काय पाठपुरावा केलाय का शासनाच्या दरबारी?
नाही नाही शासन
शासनाच्या म्हणजे काय आहे, थांबा तुम्ही बंद करा. बाबापाशी आम्ही बाबा हो हो म्हणते ते म्हणजे काय करतो पुलाचं काय काय लय दिवस झाले पण ते काय दखल एवढी नाही बाय.
हां. पण अडचण काय आहे याच्यामध्ये?
अडचण म्हणजे काय म्हणते तर करतो नुसतं फक्त म्हणते तर हां एवढंच, दुसरं काय म्हणत नाही तर करतो म्हणते तर नाही असं नाही.
बर. हां.
मी आता रस्त्याचं याचं करतो म्हणते तर तसं चालूच आहे की. तेव्हा त्यांचं म्हणणं कसं काय एकदाचा हे झालं असता का नाही म्हणजे बरं होणार आहे आमच्या लो लोकांच्यासाठी या पुलाचं.
मग आता इथली जे मुलं आहेत ती आता कुठं सध्या जा जातात?
सध्या ती तिथंच आहे ते वर्ष जिल
जिल्हा परिषद शाळेत ते अच्छा
मग त्यांना सोडायला आई वडील वगैरे कोण असे?
वरच्या शाळेत. नाही नाही ते तिथले तिथे
ती इकडं नाही तर ती ती तिकडचीच मुलं आहेत ते ती
बरं, मग इकडची मुलं इथंच राहणार,
ती तिकडची आता.
ते ते पडेल.
म्हणजे त्यांना सुट्टीच मिळाली आहे, म्हणजे हे काम होईपर्यंत. मला सांगा, हा जो रस्ता आहे हा रस्ता आता आम्ही पाहत आलो की आता खडीकरण झालंय, पण अर्ध्यातच ख खडीकरण आहे, तुमच्या गावापर्यंत आलेलं नाही.
हां, बरोबर.
नाही पण
हा, हो.
तिथं छोटासा भाग आहे
चाल.
हम्म.
तो प- जो डांबरीकरण केला आहे, पण त्याच्या पुढं म्हणजे हा आता आपण जी नदी पाहतोय त्या न नदीपासून सुद्धा पुढं अ, कच्चा रस्ता आहे.
हा. हा. हो.
मग याच्यात वन विभागाचा काय प- प्रश्न आहे का, का असं काय?
आहे की आता हे चाललंय असते असते म्हणते तर करायचं आहे. मग आता अंदा पुढच्यानं म्हणते तर हो होणार आहे क्लिअर समजा करायचं.
हं.
मग आता काय होतंय काय माहीत.
बर. तुम्ही आता थोडे तरुण दिसताय, तुम्ही काय काय सांगाल तुम्ही, का काय नेमकी समस्या आहे इथं मुलांना ये जा करण्यास किंवा नागरिकांना ये जा करण्यास?
आता तरुण काय आता मला काय सांगू आता? नाही, मुलांना जाय यायला पाहिजेच नाहीत नाही पुलावनं.
हा हा बरं.
शाळा आहे म्हणजे जाय यायला पाहिजेच की. हे पाणी पाण्यातनं जाणार कसं मुलं?
हा, इकडं अंगणवाडी, इकडं निम्म गाव, मग इकडची इकडं, इकडची इकडं राहतायत काय?
हो मग गाव नाही, हे पूल झाला असतं म्हणजे लोकांना सगळ्या सुविधा, गुरवास्त्र आमच्या जाते, वाहून बी जाते ते जनावर इकडे पडेल.
बर. हां. अच्छा. अ, प्रामुख्याने तुमच्या इथं भात शेती वगैरे अ, राहते, म्हणजे या पावसाचा पाव
भात म्हणजे हे दुखामुळे भात पिकत नाही ना, दुखामुळे.
काय कारण त्याला?
हे हे दुखा दुखामुळे दुख
बर. मग तुम्ही अ, पिकं वगैरे काय घेता का या संदर्भात?
पिकं म्हणजे आता हे दिव- दिवाळीच्या टायमाला गहू बिहू करतो.
पिकं म्हणजे
एक साडी गहू.
एक सडी गहू
एक सर.
दीपावलीच्या टायमाला ते पाऊस उघडला
दिपाळीच्या एक सडी.
हं.
की एक सडी गहू आम्ही टाकतो.
बर.
मग ते गहू कुणाला पोती दोन पोती असे गहू होतो, बाकी काही पीक नाही अजिबात.
हो.
बरं, हा दुर्गम भाग असल्यामुळं हा तुमच्या अ, जीवनाचा प्रश्न आहे, बरोबर ना? मग हा जीवनाचा प्रश्न असता तुमच्या अ, पोटापाण्याचं कसं, उदरनिर्वाहाचं कसं चालतं या ठिकाणी?
सातारनंच एक दोन तीन महिन्याचं एकदमच भरायचं रेसलिंग, सा सातारनं गाडीनं आणायचं आणि तेल पाणी चटणी मिठाचं सर्व भरायचं.
हं.
मग पाऊस उघडल्यानंतर बाजार आम्हाला साताराच,
हं. मग तुमची मुलं वगैरे अ, जा आहेत ती कुठं परगावीच असतात का?
सातारा.
बाहेर काय सातारलाच लय करून त्यांचे आई वडील जिकडं सातारला आहे तिकडंच त्यांना ती मुलं पण तिकडंच.
हं. आता इथं प पाहिलं तर मुलांची संख्या सुद्धा थोडी मर्यादित आहे.
हो, थोडं थोडं
मग अ, समजा हा जर पूल झाला तर त्या मुलांची संख्या इथं वाढू शकेल काय?
वाढणार की वाढणार.
वाढेल की
म्हणजे अशी किती मुलं वाढू शकतील इथं?
काय वाढतील. अहो पहिला इथं पंचवीस तीस मुलाचा पट होता शाळेमध्ये.
बर, पूर्वी.
हो,
मग आता तो कशामुळे कमी झाला?
ते हे असं येवक जावक नाही काय नाही त्याच्यामुळे, आणि लोक सातारला गेली तर जिकडं तिकडं गेली तर तिकडं तिकडं मुलं त्यांनी आपली नेली तर
हं, बरं बरं. म्हणजे तुमच्या पुढची पिढी जी आहे ती इथून अ, बाहेर रोजगारानिमित्त गेल्यामुळे हा प्रॉब्लेम होतोय आणि जो आहे त्यांना या प- च- पुलासारखा प्रश्न निर्माण, जाण्या येण्याचा प्रश्न, वाहतुकीचा प्रश्न निर्माण होतोय.
हो.
मग मला सांगा, जर हा पूल झाला तर तुम्हाला काय वाटेल?
चांगलं चांगलं झालं की छान झालं.
हं? तुम्ही असं काय अर्ज केलेत अ, आमदार, कामदार किंवा मंत्री लोकांना असं काय?
कशाला नाही आता तसं
अर्ज केलेला आहे ते, पण अर्ज केले तरी ते करतो करतो म्हणून हे भया बिया आहे ते सगळे हेच म्हणते ते करतो.
हं, हं. म्हणजे अ, शासनाकडून, अ, राजकारण्यांकडून फक्त आश्वासनं दिली जातात, मात्र ही आश्वासनांची जी अ, पुंजी आहे ती तुम्ही फक्त वाहत राहायला आहात.
हो.
मात्र तुम्हाला अशा अ, म्हणजे जे पूल आहेत हे तुम्ही स्वतः इथल्या ग्रामस्थांनी केले. हे पूल कुठून आणले तुम्ही काय?
ते लाईटाचं पडलेलं पोल.
म्हणजे पावसाळ्यात पडले होते ते?
हो, ते आम्ही असं वापर केले.
हं.
इथं आम्ही स्वतः दोघा चौघांनी इथं मोठा धाबा बांधला होता असा मोठा उंच, आणि ते मी रशी घेतली एक आणि रशीनं माप काढलं आणि त्या पोलांचं म्हणून त्या त्याच्या वर ठेवलं होतं ते, तो तो धाबा पण पा पाण्यानं गेला आणि मग हे तात्पुरतं आता मागणं हे छोटंसं केलं आहे असं.
हं. बर. हां. बर. हं. गेला. हं, हं.
आता उंच केला होता पहिला आणि धरायला पण मजबूत पहिलं होतं, पण आता काहीतरी केलं आहे.
बरं, बरं, बरं.
नमस्कार, माझे नाव भुवनेश्वर सिद्धराम माने. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जगमीन इथला मुख्याध्यापक आहे. आणि इथल्या ग्रामीण भागातली परिस्थिती पाहता इथल्या लोकांना जो यायला खूप इथं पावसाचं खूप वातावरण असतं. सकाळ काय कायम तीन ते चार महिने इथं पाऊस असतो, धुकं वगैरे कायम असतं. आणि इथं उत्पन्नाचे सोर्स नसल्यामुळं इथं लोकं राहत नाहीत आणि इथले <clears throat> जे सगळे लोक आहेत ते सगळे बाहेर मुंबईला, पुण्याला आणि सातारला स्थायिक झालेले आहेत, कारण त्यांना इथं उपजीविकेसाठीचं कुठलंच साधन नाही आहे. आणि त्यामुळे इथं कसं शाळेंना पट पण विद्यार्थी संख्या पण नाही आहे. आणि इथं कसं आहे की काही लोकांची भावना पण अशी झालेली आहे की इंग्लिश मिडियममध्ये चांगल्या पद्धतीचं शिक्षण भेटतं मग असं त्यांची भावना आहे, पण तसं नाही आहे. आणि आत्ताच्या परिस्थितीला पाहता आपण इथल्या पण विद्यार्थ्यांची जरी गुणवत्ता जरी तपासली असता ते तिथल्या इंग्लिश मिडियमपेक्षा विद्यार्थ्यापेक्षा चांगली गुणवत्ता आपल्या विद्यार्थ्यांमध्ये आहे.
तर तो व्हिडिओ व्हायरल झाला त्याच्यामागे ते पूल बांधण्यामागेच, कारण त्या पुलावरूनच आमच्या लहान मुलांना तिथे जावं लागतं. आत्ता पूल नाही आहे, तिथूनच जावं लागतं, म्हणून आम्ही प्राथमिक शाळेच्या खोलीमध्ये आम्ही इथे बसतो. जर तो पूल बांधला गेला तर पलीकडच्या गावातील म्हणजे जगमीनमधलेच पलीकडची जी संख्या, मुलांची संख्या आहे ती पण मुले पण येऊ शकतात आणि अंगणवाडीची संख्याही वाढू शकते.
किती वर्षापासूनची समस्या आहे?
आत्ता बघायला गेलं तर पन्नास वर्षापासून ही पिढी असेच लोकांपासून एक.
तर ह्या जगमीन गावामध्ये आपण या लोकांची समस्या जाणून घेतली. खरं तर हा दुर्गम भाग आहे आणि या दुर्गम भागामध्ये या समस्या जाणवत राहतातच. मात्र राजकारणी आणि प्रशासनानं जर याकडं लक्ष दिलं, प्रामाणिकपणे काम केलं तर या लोकांची वाहतुकीची व्यवस्था आणि मुलांच्या शिक्षणाची सुविधा ही झाल्याशिवाय राहणार नाही. संतोष शिराळे, सातारा.